नर्मदे हर, नर्मदे हर व सूर्यदेवता नर्मदे हर. तर आपल्या <clears throat> आज हा परिक्रमेचा आहे ना आमचा या गाईकडं लास्टचा दिवस आहे. दक्षिण तटाचा लास्टचा दिवस आहे. तर आम्ही आता भीमलेश्वर गुजरात, भीमलेश्वर गुजरात ते आम्हाला एक 5 ते 6 किलोमीटर राहिले आणि नंतर आम्ही समुद्रकिनारे जाणार आहे. तिथं समुद्रकिनारी जाऊन एक आमची नाव नोंदणी असते. नाव नोंदून आम्हाला एक बोट आमची एक तर दुपारी लागते बोट किंवा उद्या नंबर येईल, कारण आज आमचा लास्टचा दिवस आहे. आणि आम्ही ओंकारेश्वरवरून हे बिमलेश्वर गुजरात, आपली जी ही परिक्रमा MP Madhya Pradesh, Maharashtra, Gujarat तीन राज्यातून आली. दक्षिण तट हा तीन राज्यातून आला आहे. म्हणजे दक्षिण तटाची जी परिक्रमा चालते ही तीन राज्यातून चालते. तीन राज्यातून आम्ही ही परिक्रमा ही 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आता बाकी आहे. सकाळी आहे ना 8, 8:30 वाजले, कारण एक आपल्याला हनुमान टेकडी म्हणून एक आश्रम आहे, त्या आश्रमावरती परिक्रमा असे थांबले होते. पुढे पण एक आश्रम आहे. कारण आज सगळेजण या म्हणजे गाडीवाले, सायकलवाले, टू व्हीलरवाले, पायी परिक्रमावाले हे सगळे ह्या ठिकाणी एकत्र होतात, त्याच्यामुळं गर्दी जास्त असते. आणि ही जी आपल्या वर्ल्डमध्ये 222 देशांमध्ये ना इंडियामध्ये ही सर्वात मोठी परिक्रमा चालते. या परिक्रमेचा एक आनंदच वेगळा असतो. आणि आज आमचा लास्टचा दिवस असल्यामुळे सगळे परिक्रमावासी खुश आहेत त्या तटावरती जाण्यासाठी. तो तट सगळ्यात मोठा तट आहे, उत्तर तट हा सगळ्यात मोठा तट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आता भीमलेश्वर जवळ आलो आणि आमचा हा दक्षिण तटाचा लास्ट दिवस आहे. आणि हे जे तुम्हाला हे जे दिसतात ना, ही जी पोती एवढी, हे आहे ना सर्व आहे ना गहू आहे. हे लोक काय करतात, गहू आहे ना रस्त्यावरती आहे ना वाळवायला ठेवतात. हे सगळे गहू आहे रोड, सॉरी तांदूळ, सॉरी हे तांदूळ आहे, तांदूळ सगळं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हे बघा, आपल्याला हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे सगळे साळ आहे, तांदूळ. आणि इथे ना भरपूर आहे ना साळ होते, कारण आहे ना आपल्याला आहे ना 4-5 किलोमीटरवरती ना समुद्र आहे. आणि हे सगळं साळीची शेती, लय मोठमोठे प्लॉट आहेत, लय मोठमोठे. आणि इकडे सर्व साळ होते. तर आपण बिमलेश्वर म्हणजे विमलेश्वरच्या आहे ना जवळ आलो आहे. आणि हे विमलेश्वर हे समुद्राच्या बरोबर आहे ना एक किनारी गाव आहे. आणि आपली जी मैया आहे नर्मदा मैया, ही समुद्राला इथे आहे ना मिळते. आणि तिथून पुढे आम्ही आज ज्या बोटीमार्गे जहाजामार्गे, जहाज आहे मोठं, त्या जहाजामार्गे आम्हाला आहे ना एक 270 ते 280 किलोमीटरचं रनिंग आहे. तर आम्हाला 2.5 ते 3 तास लागतात जहाजातून जायला. तर आम्ही त्या पलीकडच्या उत्तर तटावरती आहे ना, आज नाही तर उद्या, कारण काय होतं तिकीट भेटतं, नंबर लागतो प्रत्येक परिक्रमावासी यांचा. आणि त्याप्रमाणे ज्या जहाजामध्ये जेवढी लोकं बसतात तेवढीच लोकं हे करतात. आणि दिवसाला फक्त 2च जहाज आहेत, जास्त नाही आहेत. त्याच्यामुळं नंबर कधी कधी 2 दिवसांनी येतो, 3 दिवसांनी पण येतो. हे नंबरवारे जेवढी सर्व शेती दिसती तेवढी सर्व ही साळ बाकी इथे दुसरं काही ऊस होतोय. आपण ऊस कारखाना काही इथं जवळ दिसत नाही, हा जनावरांसाठीच वापरला जातो. इकडे गाई भरपूर आहेत, हे म्हशी, गाई, गाई जर्शी नाही, आपल्या गावठी गाई. होय, सर्व परिक्रमा असे पुढं चाललेत. आणि आज आम्हाला 1 महिना पूर्ण झालेला आहे. 1 तारखेला ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचलली होती आणि ओंकारेश्वरवरून ह्या 3 राज्यात परिक्रमा चालली. हा तट आहे ना, हा 3 राज्यातून चालतो. 3 राज्यातून ह्या तटावरून परिक्रमा चालते. MP, Maharashtra आणि गुजरात ह्या 3 राज्यातून आपली नर्मदा मैया समुद्राला मिळते. 3 राज्यातून वाहते ह्या तटावरून. त्या तटावरून 4 राज्ये आहे, कारण त्या तटावर चंद्राकार आकाराचे होते म्हणून त्या राज्यात जाते. आपल्याला ज्यावेळेस आपण शूलपाणी जंगलातून जातो ना, त्यावेळेस मैया आपल्याला दिसत नसते. मैया दुसरीकडून त्यावेळेस जाते लांब. हे हे लोक गाडीवाले, म्हणजे गाडीवाल्यांची परिक्रमा गाडीने करतात. तिथून जे आपले जे परिक्रमावासी आहे त्यांना सोडणार आणि परत हीच गाडी दुसऱ्या मार्गे जाऊन त्यांना त्या तटावर घेणार. हे गाडी मार्गे करतात. गाडी परत रिटर्न जाते MT. हे बघा, असं आहे. आता आम्ही जवळ आम्हाला 2-3 किलोमीटर राहिलं असेल हे अंतर, 3 किलोमीटरचं अंतर राहिलं असेल. नर्मदे हर, नर्मदे हर, आनंदी आनंद घडे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे समोरून आपल्याला जो आहे ना, हे जो मार्ग आहे ना, हा आहे ना परिक्रमा मार्ग आहे. आणि आहे ना आपल्याला आता आपण जवळजवळ लास्टला आलो. इथे आहे ना 2 किलोमीटर अंतरावरती ना समुद्र, हे कंजिया गाव आहे. आणि आपल्याला इथून आहे ना राईटला जायचं आहे. नर्मदे, तर इथून राईटला जायचं आहे आपल्याला. तिथून आपली बोट लागणार आहे ह्या ह्या मार्गे. आणि हे तुम्हाला समोर दिसतंय, हे सर्व परिक्रमावासी येतात. मग हे हा कंजिया चौकडी आहे. ही सरळ गेलं का कंजिया लास्ट गाव आहे समुद्राचं, लास्टचं गाव 2 किलोमीटर अंतरावरती. आणि आम्हाला इथून येणं बिमलेश्वर लास्टचं गाव आहे. इथून हा टर्न मारल्याच्या नंतर नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. बघा, हे सरळ हे कंजिया गाव आहे. आणि आपल्याला आहे ना इकडनं आपल्याला हे सर्व आपले परिक्रमावासी इकडनं येतात. आपल्याला जायचे आता इकडे बिमलेश्वर. बिमलेश्वर आहे. तर आपल्याला हा परिक्रमा म्हणजे आपल्याला समुद्राच्या काठावर चाललो आहे आपण आता. समुद्राच्या इथे आपण चाललो आहे. लाचचं गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आपले सर्व परिक्रमावासी या भीमलेश्वर रोडवरती येतात आणि हे सर्व परिक्रमावासी आता समुद्राच्या आहेत. आणि आपल्याला हा भीमलेश्वर, नर्मदे हर, भीमलेश्वर माताजी आहे. हो का, भीमलेश्वरचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. हे भीमलेश्वर आहे. नर्मदे हर, ए हर. हे बघा, भीमलेश्वर मातेचं मी दर्शन घेऊन आता आहे ना पुढे आल्याच्या नंतर आहे ना आपल्याला हे भीमलेश्वर गाव लागतं. हे जे आहे ना गुजरातमध्ये आहे ना परिक्रमा मार्गावरचं लाचचं गाव आहे. आणि परिक्रमा मार्ग आहे ना या लाचच्या गावामध्ये परिक्रमावासी सर्व आलेले आहेत. आणि आता आपण आहे ना इथे ना एक नाव नोंदणी हा असते, नाव नोंद करून आपल्याला पुढं किती वाजता जी बोट आहे ती जहाज आपल्याला ते बघावं लागेल आणि त्याच्यानंतर आपण पुढचा मार्ग हे करूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे जे आहे ना आपल्याला हे ना लाचचं गाव आहे. आता लाचच्या गावामध्ये आपण हे शाळेच्या बाजूलाच आहे ना. नर्मदे हर.
शाळेच्या बाजूलाच आहे ना आपले आहे ना नाव नोंदणी आहे आणि तिथे आपण आहे ना मंदिरामध्ये एका आश्रमामध्ये थांबणार आहे. किती दिवस लागतात बघूया, 2 दिवस लागतात का 3 दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, मी तिकीट काढून आहे ना याचे ना आत्ता ह्या बिमलेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेतलं आहे, दर्शन घेतो आहे. दर्शन घेऊन मी आता पुढे जाणार आहे. बिमलेश्वर महादेव मंडळ हे ट्रस्ट आहे आणि आता पुढे जाऊन मी आता बोटीमध्ये जाणार. नर्मदे हर.